दिसतं का काय काय दिसतं का
नाव द्या.
किती रुपये यादी आहे का? पैसे सांगा. किती किती लोकांची यादी आहे तुमच्याकडे आता?
नाही, असं काय सगळ्यांचे इंजिनियर बोलवणार आहे.
प्रत्येकाकडून चाळीस होईल ना, चाळीस हजार रुपये.
आम- आम्हाला व्हेरीफाय करायला आहे. आम्हाला रिजेक्ट आहे. जळगावचे कामगारांनी पंधरा पंधराशे रुपये घेतले त्यांच्याकडनं.
कागदपत्र पण व्हेरीफाय होतील तुम्हाला. तुमचा अं, सामान भांडे आणि बॅगा ज्या ज्या तारखेला ओपन होईल त्या तारखेला नक्की तुम्हाला मिळेल.
सगळं व्हेरीफाय करू आपण. इंजिनियर वगैरे.
त्यांचा नंबर घ्या लागला असता. आता नाही, त्यामुळे आता देता येणार नाही.
तुम्हाला जे सांगायचं सांगा.
पंधराशे रुपये जे घेतले तुमचे,
हा, ते सुद्धा इन्क्वायरीला आहे. आता सगळे इन्क्वायरी लावू आपण डायरेक्ट. मस्त शांत बसा.
इंजिनियर आहे त्यांनी कामगाराचा शिक्का
सगळं लावा. मला काय म्हणणं नाही. सगळं लावू, सगळं करू आपण. साहेब, सगळं समीक्षा करू यांचं आपण.
तुम्ही रीतसर
हा, रीतसर अर्ज करा डायरेक्ट.
सतराशे घेतले.
हा.
सगळे सगळे आणू आपण, त्यांच्यावर रीतसर कारवाई करू.
डायरेक्ट सर, रीतसर तुम्ही डायरेक्ट अर्ज करा आता डायरेक्ट.
तुम्ही संबंधित संबंधित डिपार्टमेंटकडे
संबंधित डिपार्टमेंटकडे करा.
तुम्ही जेसीबी तीन हजार रुपये लिहिले, तुम्ही बी चाळीस रुपये लिहिले त्यांना पाहिजे, तुमच्यावर बी कारवाई करा.
इंजिनियर
बरोबर आहे का नाही? एक रोज तुम्ही चाळीस हजार रुपये कमायसाठी, बरोबर आहे का नाही?
तुम्ही जो अर्ज करा ना
इंजिनियर बी आम्ही लय सूट. इंजिनियर जे आहेत ना, इंजिनियर बी कारवाई होईल, सगळ्यांनी कारवाई होते.
एक रुपया एक रुपयामध्ये भांड भेटत होतो साहेब. यांनी दोन किटांचे यांनी कागदपत्र घेतलेले लोकांकडनं, यांची पुरावे नाही आहेत. सकाळपासून यांनी भांडे चोरीला गेले ना, मग यांनी हा सबसे घ्यायला पाहिजे, पोलीस स्टेशनला जायला पाहिजे, आमचे भांडे चोरीला गेले. दोन मिनिटं तरी एक बरं का, यांनी चोरीला गे- गेल्यावर लोकांना हे काय सांगायचे अजून? ए गुचवायस, ए गुचवायस, हा?
अहो, ज्याच्या घरात ज्याच्या घरात चोरी होईल तो गुपचूप
लोकांना हे गुचवायस कसं
अरे चोरी,
ज्याच्या घरात चोरी होईल, मला घरमा चोरी होईल, गुपचूप.
माझं म्हणणं नाहीये.
तुम्हाला घरमा चोरी होईल.
साहेब, माझं म्हणणं नाही आहे. यांनी हे सांगायला पाहिजे, आम्ही दोन कागदपत्र घेतलेले, बाबा तुम्हाला हे तारीख अशी
हे सकाळी पोलिसांना
गाडी नंबर लिहा सर, गाडी नंबर लिहा.
कोण कोण तुमचे लोक?
बोला ताई.
मी सगळ्यांना घेऊन येणार, सांगून ठेवतो ना, यांचे बरोबर.
नावं घ्या आणि त्या तारखेला त्यांना मिळालं पाहिजे.
बोला, काय होईना नेमकं?
दादा, आम्ही इथं आलो म्हणे तिथं मंडळ मंगळूरला थांबलो आम्ही. म्हणे तिथं पोलीस आहे, तिथं गर्दी आहे, तिथं भांडे चोरले गेले, कुठले गेलो. मग आम्ही ना बसलो गाडीमध्ये. बाई घरी जर गेलो, कामधंदा बोलून आलो आपण, मग घरचे घरचे लोक रागवते. मग घरी फोन लावला, त्या म्हणे जा तिथं बघून या म्हणे पोलीस. इथं आलो तर पोलीस नाही, काहीच नाही इथं. हे भांडी भरत होते इथं. मग तो एक भाऊ आम्हाला मदत केली त्यांनी, म्हणे गाडी थांबवा म्हणे, आपण पोलीस बोलू.
हे कुठे घेऊन जात होते गाडी भरून?
कुठे? धुळ्याला.
का बरं घेऊन जात होते?
काय जा इकतील ते तिकडे. आम्ही परत काम धंदा सोडून इथं येत का दादा?
तुम्ही भांडे मिळण्यासाठी किती पैसे भरलेत? कुणा कुणाला किती पैसे दिले तुम्ही?
आम्ही बारा बाराशे रुपये दिले.
पहिले पंधराशे थांबले.
नाही, आम्ही बाराशे दिले. बाराशे दुसरीकडे, ही ताईने दुसरीकडे भरले.
पंधराशे रुपये दिले पहिले.
हां हां
नंतर जळगावला गेले नंबर बदलायला, तिथून आले लगेच चारशे रुपये आता केवायसी ला दिले. चारशे रुपये दिले आता केवायसी ला. लगेच गाडी भाडं दोनशे रुपये लागते आम्हाला यायला.
कुठले तुम्ही?
आम्ही माडकी, चोपडा तालुक्यातले आहेत आम्ही.
अच्छा अच्छा. कुणाकडे पैसे दिले तुम्ही? इथं कुणाला दिले? इथं कुणाला दिले? किती? तीस रुपये का? कुणाकडे? यांना का?
माझ्याकडे? अरे हो दादा, मी नाही हो, माझ्याकडे कसं काय? माझ्याकडे सांगता हो, मग माझं नाव सांगा का?
नाव काय हो पुरं? तुझं नाव काय? तुझं नाव सांगा.
इथं तर दादा नाही, चालला गेला तो दादा.
माझं नाव संदीप पाटील आहे. आचारसंहिता जशी संपली, आचारसंहिता लागल्या कारणाने आम्ही त्याचा कार्यक्रम म्हणजे आ करू शकत नाही. आम्ही आचारसंहिता ज्या वेळेस संपली, त्यावेळेस शिथिल झाली, त्यावेळेस आम्ही सगळ्या कामगारांना जे आठ त्या तारखेचे जे कामगार आहेत त्या कामगार सगळ्यांना आपण भांडे देणार आहोत आचारसंहिता संपल्यानंतर.
नंतर नोंदणीची काही फी वगैरे घेतली का तुम्ही?
नोंदीची इथं कुठं किती फी घेतली जात नाही. झेरॉक्स वगैरे काय असेल त्यांनी झेरॉक्स वगैरे काय काढलं त्याचा विषय, बाकी इथं कोणतीही प्रकारे फी घेतली जात नाही.
कुठलेही कार्ड बनवण्याचं, कुठलेही आम्ही
हा, कुठलेही कार्ड बनवत नाही, कोणी आधार, कोणी बारा, कोणी कोणतेही पैसे इथं घेत नाही.
आम्ही कुठलेही काम करत नाही ते.
हा, फक्त आमचे वाटप आहे, वाटप आम्ही करतो.
वाटप करत राहतो आम्ही.
हा.
तीस रुपये घेतले.
तीस रुपये घेतले.
हा, यांनी तीस तीस रुपये आचारसंहितेमध्ये भांडे वाटप करू शकत नाही. नाही आचारसंहितेमध्ये यांनी थंब घेतले कसे? यांनी दोन दोन किटचे पैसे आमच्याकडनं दोन दोन किटचे कागदपत्र बी घेऊन घेतले, यांनी बायांचे थंब बी घेतलेले आणि यांचे भांड्यांजवळ यांनी फोटोही काढलेला आहे. यांचं सर्व यांचे काहीही प्रूफ नाहीये लोकांकडे. यांनी थंबही घेतलेला आहे, फोटोही काढलेला आहे आणि यांनी चाळीस चाळीस रुपये बी घेतलेले आहे.
कधी- कधी काढला? कधी काढला होता?
यांनी म्हणजे किती तारखेला? तीन तारखेला यांनी घेऊन घेतले पैसे बी.
आचारसंहितेनंतर.
आचारसंहिते म्हणजे तेव्हा याला चाललं आणि आता भांडे द्यायला याला चालणार नाही.
हे भांडे कुठे घेऊन जात होते?
आता हे भांडे कुठे घेऊन झाला त्याला तेच विचारलं तर तो सांगायचा नाही, म्हणून बायांनी त्याला हे अडवलं गाडी.
कोण घेऊन जात होता तुम्ही?
हे भांडे धुळ्याला गोडाऊन आहे आमचं, त्या गोडाऊनला शिफ्ट करतोय भांडे.
इथं वाटप बाकी आहे आणि तरी इथले
वाटप बाकी आहे. गोडाऊन फुटलं आहे, इथलं गोडाऊन फुटलं.
हां, कधी फुटलं?
त्यामुळे ते हे आज सकाळी गोडाऊन फोडलेलं आहे. तीन एकशे लोक होते, तीन चारशे लोक, गोडाऊन मालक पण होते इथे.
आज सकाळी. कोणी फोडलं?
तर हेच म्हणजे पब्लिकच होती ज्यांचे आज तारीख दिलेली होती ते.
त्यांनी फोडलं?
हो.
तुम्ही गुन्हे दाखल का केला नाही मग?
गुन्हे दाखल आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनला.
सकाळपासून तेच आम्ही सांगत होतो यांना.
एक एक मिनटं साहेबांना विचारून बघा. मी सकाळी गेलो, साहेब म्हणे तुम्ही चला, असं काही चोरी होत नाही आणि आचारसंहितेचं उल्लंघन ज्यांनी केलं आहे त्याच्यावर रीतसर आम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज काढून आम्ही त्यांच्यावर तक्रार दाखल करू.
पोलीस स्टेशनला कधी गेले होते तुम्ही?
पोलीस स्टेशनला सकाळी साडे दहा अकराला
कोणते साहेब भेटले?
पी आय साहेबांजवळ कोणी कंप्लेंट कंप्लेंट चालू होती, कंप्लेंट चालू होती.
निकम साहेब. कोण भेटलं? तुम्ही कुणाला भेटले?
मी तिथं डिपार्टमेंटमध्ये गेलो. आपण काही पोलीस स्टेशनला कोणाला ओळखत नाही. मी पोलीस साहेबांना भेटलो, त्यांचं नाव काही बघितलं नाही. साहेब म्हटलं असं असं आमचं गोडाऊन फुटतं आहे, तुम्ही आम्हाला काहीतरी सहकार्य करा. साहेब बोलले की आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल तर आम्ही येतो, आम्ही डिपार्टमेंटची गाडी पाठवतो. त्यांनी गाडी पाठवली साहेबांनी.
ठीक आहे साहेब, इकडे या.
साहेब यांनी सकाळपासून लोकांना इथं बोलवलेलं होतं. आम्ही दुपारी आलो साडेबारा एक वाजता, तोपर्यंत यांचे भांडे लोकांनी चोरून घेतले. यांनी दोन्ही माणसं इथं ठेवलेले नव्हते आणि लोकांना हे आल्यानंतर हे कॉन्ट्रॅक्टरांनी सर्व कागदपत्र दोन किटांचे यांनी कागदपत्र घेऊन घेतलेले. यांच्याकडे लोकांकडे यांचं काहीही प्रूफ नाही आणि लोकांना इथं येऊन अजून दादागिरी दाखवायचे. यांनी चाळीस चाळीस रुपये सुद्धा लोकांकडनं घेतलेले, तरी लोकांना हे दादागिरी दाखवते. सटाण्याहून लोक आलेले आहेत, त्या भील समाजाच्या बाया आलेल्या आहेत, त्यांचे फोटो काढून घ्या. त्यांनी बाया ते लढत होते, त्यांना मी बोलवलं, तुम्ही लोकांना पोलिसांना बोलून घ्या, त्यानंतर इथं स्टेटमेंट घ्या, तुम्ही काय करायचंय हे करायचंय असं बोलायचे. हे आम्हाला काहीच सुधरू देत नव्हते. इथं मी त्या लोकांना आणलं इथं लोकांना, मग तेव्हा पोलिसांना बोलवलं आणि ते आम्ही आल्यानंतर पोलिसांना यांनी खबर दिली. तोपर्यंत यांनी खबर सुद्धा दिलेली नाही. लोकांना अजून एकदम रपटप भाषा करायची, लोकांची काही समस्या ऐकत नव्हते आणि लोकांकडनं यांनी रोजचे एका दिवसाला यांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये कमवले. यांनी एका माणसाकडनं तीस तीस चाळीस चाळीस रुपये घेतलेले यांनी.
चालेल. आता इथं जो घोळ झाला याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्हाला इथं म त्या भांडे वाटप ठेकेदार यांचा फोन आला नाही. असाच म्हणजे लोक गोळा झालेले आहेत, भांडा भांडे वाटप था थांबलेलं आहे म्हणून. तर आम्ही आलो तर भांडे वाटप का थांबली बुवा असं आम्ही त्यांना विचारलं. ते आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये भांडे वाटप करता येणार नाही असं ठेकेदाराने सांगितलं. आणि सकाळी त्यांनी बोर्ड लावला होता की आज भांडा वाटप होणार नाही म्हणून. मग त्यांना त्या पुढची पुढील व्यवस्था काय करणार ती आजच्या तारखेच्या लोकांची? तर जशी आचारसंहिता संपेल त्या तारखेला आम्ही या संबंधित लोकांचे नाव वगैरे मोबाईल नंबर घेऊन त्या लोकांना आम्ही प्रथम भांडे वाटप करू. आणि जे आमचे आता भांडे गेलेले आहेत चोरीला त्या बाद त्याबाबत आम्ही प पोलिसांना रीतसर तक्रार देऊ असं त्यांचं म्हणणं होतं. बाकी त्यांचं शा आता सध्या शांतता आहे. बाकी लोकांनाही आम्ही समजून सांगितलं आहे की तुम्हाला त्या तारखेला आचारसंहिता संपेल तर ठेकेदार तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला ते भांडे किंवा बॅगा ज्या शासनाच्या असतील त्या मिळतील भाऊ.